छत्रपतींच्या अष्टप्रधान मंडळात ब्राह्मणच होते, तुम्ही त्यांना का टार्गेट करताय, असं एक कोरटकर नावाची व्यक्ती इतिहासकार इंद्रजित सावंतांना म्हणाली आणि महाराष्ट्रात एकच गजब उडाला. आता हा फोन खरा होता की खोटा, तो आवाज नेमका कोणाचा होता, आवाज मॉर्फ करून फोन केल्याचा आरोप prashant koratkar करत आहेत, त्यावर indrajit sawant प्रतिक्रिया देत आहेत. हे सगळं महाराष्ट्र बघतोय. कोरटकरांनी फोन केला असेल तर पोलीस त्यांच्यावर कारवाई करतीलच, पण जर केला नसेल तर तो नेमका कोणी केला हे सुद्धा शोधून काढतील. पोलिसांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलेलं आहे. पण यातून दोन महत्त्वाचे मुद्दे निर्माण होतात ज्यावर चर्चा झालीच पाहिजे आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आम्हाला सुजाण, समजूतदार, परिपक्व महाराष्ट्र बघायचा आहे. तो आहेच, त्यात वादच नाही. पण अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील अशी मंडळी या पुरोगामी महाराष्ट्रात वाद निर्माण करू बघत आहेत. chhava सिनेमावरून हा नवीन वाद सुरू झालेला आहे. हा ताजा वाद मात्र महाराष्ट्रासाठी घातक आहे. दोन जातींमध्ये तेढ निर्माण करणार आहे. कुणी एकाने इतिहासकाराला फोन करून धमकी दिली एवढाच हा विषय नाहीये, तर त्यातून निर्माण होणाऱ्या प्रतिक्रिया या अत्यंत धोकादायक आहेत. आधीच महाराष्ट्रात जातीपातींमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. यामुळे हिंदू समाज कमकुवत होतो, त्यांचं भान कोणीच ठेवत नाही, हे दुर्दैव आहे. पण हा वाद कसा सुरू झाला, त्याचे परिणाम काय होत आहेत यावर मात्र आपण नक्की बोलूया. नमस्कार, मी प्राची, Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सध्या chhavaने देशभरात धुमाकूळ घातलेला आहे. त्यातच इतिहास अभ्यासक indrajit sawant यांच्यावर ब्राह्मण द्वेषाचा आरोप करत त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. आता हे प्रकरण नेमकं काय आहे ते आता आपण समजून घेऊया. chhava सिनेमाची सर्वत्र चर्चा सुरू असताना इतिहास संशोधक indrajit sawant यांनी या चित्रपटाविषयी भाष्य केलं होतं. chhava सिनेमात इतिहासाचं वेगळ्या पद्धतीने दर्शन झालं आहे असं indrajit sawant यांचं म्हणणं आहे. chhava सिनेमात सोयराबाई साहेबांना खलनायक दाखवलंय. अण्णाजी दत्तो हे छत्रपती संभाजी महाराजांचे खरे खलनायक होते. विकिपीडियावर जो खोटा इतिहास लिहिला जातोय तो काढून टाकायला हवा. ब्राह्मणवादी लोकांनी छत्रपती संभाजी राजेंना पकडून दिल्याचं वक्तव्य indrajit sawant यांनी केलेलं होतं. indrajit sawant यांना साधारण 12 वाजता एका व्यक्तीचा फोन आला. त्या व्यक्तीने स्वतःचं नाव prashant koratkar असं सांगितलं. ती व्यक्ती शिव्या घालून जातीवाचक बोलत होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख त्या व्यक्तीने केला. तुम्ही कोल्हापुरात जिथे असाल तिथे लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी लेखू नका. तुम्हाला हा महाराष्ट्र मराठमोळा वाटत असेल, पण ब्राह्मणांची काय ताकद होती ते शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात बघा.
तुम्ही जास्त बोलू नका, एक दिवस तुम्हाला ब्राह्मणांची अवकात दाखवून देऊ. छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर सुद्धा पहिला ब्राह्मण होता, नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहीत नसतं. बाबासाहेब पुरंदरे ब्राह्मण होता, तुम्हाला ब्राह्मणांविषयी इतका द्वेष का आहे? ब्राह्मणांना काही बोललात तर घरात घुसून मारू, अशी धमकी त्या व्यक्तीने दिली. ही 6.5 मिनिटांची ऑडिओ क्लिप खुद्द इंद्रजित सावंत यांच्याकडून फेसबुकवर शेअर करण्यात आली होती. त्यानंतर अल्पावधीतच ती सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेऊन prashant koratkar नावाच्या एका व्यक्तीने परशुरामी ब्राह्मण धमक्या देत असल्याचं इंद्रजित सावंत यांनी फेसबुक पोस्टमध्ये ऑडिओ शेअर केलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये काय म्हटलंय ते आता आपण बघूया. माननीय मुख्यमंत्री यांचे नाव घेऊन prashant koratkar नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे. मला अशा धमक्या नवीन नाहीयेत, पण याचे शिवरायांच्या बद्दलचे विचार किती घाणेरडे आहेत, यांच्या पोटात श्री शिवछत्रपतींबद्दल काय विष भरलेलं आहे हे झोपलेल्या मराठा बहुजनांना समजावं म्हणून हे रेकॉर्डिंग व्हायरल करत आहे. या कोरटकर नावाच्या नागपूरच्या भिक्षुकालाच काय, त्यांच्या बापाला सुद्धा या शिवरायांचा मावळा घाबरत नाही. जय शिवराय. फोन करून धमकी देणाऱ्या व्यक्तीने स्वतःचं नाव prashant koratkar सांगितलं. आता prashant koratkar कोण? नागपूर इथले prashant koratkar हे पत्रकार आहेत. यांनी आपण इंद्रजित सावंत यांना ओळखत नाही, आपल्या नावाने कोणीतरी खोडसाळपणा केलेला आहे असा दावा ते सध्या करत आहेत. नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. यापूर्वी 15 वेळा आपले फेसबुक अकाउंट हॅक करण्यात आलं होतं. आपला नंबर सुद्धा हॅक झाल्याचा दावा कोरटकर यांनी केलेला आहे. या संदर्भात त्यांनी सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा केली आहे. इंद्रजित सावंत यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात कारवाईला वेग येणार हे नक्की आहे. इतिहासातल्या दाखल्यांचा उल्लेख देत इंद्रजित सावंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की संभाजी महाराजांना संगमेश्वरला मुरकब खानाकडे कोणी पकडून दिलं ही मांडणी मी केली, ती पुराव्याच्या आधारेच मी केली. फ्रान्सिस मार्टिनने त्याची डायरी लिहिली आहे, ती प्रसिद्ध आहे. इंग्रजी भाषेत ती ट्रान्सलेट केलेली आहे. इतिहास मांडताना जसाच्या तसा मांडला पाहिजे, त्यात ब्राह्मण द्वेष नाही. माझे सर्व पुस्तकं पहा, मी पुराव्यासहित मांडत आलेलो आहे. मी खरा इतिहास सांगितल्यावर समजा समाजात द्वेष करतोय असं कुणाला वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही. महाराष्ट्राने आधी मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद बघितलेला आहे. आता chhavaच्या रिलीज नंतर अनेक प्रकारचे वाद समोर येत आहेत. काही चित्रपटातल्या दृश्यांवरून होत आहेत तर काही त्यात दाखवलेल्या इतिहास कसा चुकीचा आहे यावरून होत आहेत.
मुळात चित्रपट शिवाजी सावंत यांच्या chhava या कादंबरीवरून निर्माण करण्यात आलेला आहे. मग शिवाजी सावंत यांनी त्या कादंबरीतले संदर्भ जसे दिले आहेत तसे ते चित्रपटात दाखवले गेले आहेत. जर शिवाजी सावंत यांच्या कादंबरीवरून वाद निर्माण झाला नाही, मग चित्रपटावरून का होत आहे हे समजायला मार्ग नाहीये. मुळात कोणत्याही व्यक्तीने मांडलेला इतिहासच खरा आहे हे सांगायला कोणताही पुरावा नाहीये, हे लक्षात घ्यायला हवं. एकीकडे देशात या चित्रपटाने धुमाकूळ घातलाय, तर दुसरीकडे राज्यात दोन समाजात तेढ निर्माण केली जात आहे, हे समजण्याच्या पलीकडचं आहे. बरं, prashant koratkar यांनी हा फोन केला असल्याचं indrajit sawant यांचं म्हणणं आहे. पोलीस तपासात काय बाहेर येतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा prashant koratkar यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचा फोन हॅक करून इतर कोणीही धमकी तर दिली नाही ना, या शंकेलाही इथे वाव आहे. राज्यात समाजाचे अनेक प्रश्न आहेत, विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना राज्याला हे अशा नकोशा वादात ओढलं का जात आहे, हा प्रश्न कुणीच का बरं विचारत नाही, ही खेदाची बाब आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? जातीपातीच्या राजकारणातच राज्याला अडकवून ठेवायचं आहे की राज्याच्या विकासाच्या बाबतीत आवाज उठवला गेला पाहिजे? छावावरून वाद निर्माण केला गेला पाहिजे की संभाजी महाराजांच्या अफाट कर्तृत्वाचा बोध घेऊन खऱ्या आयुष्यात तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.